Citylink Bus चालकांनी आजपासून बेमुदत संप पुकारलाय. त्यामुळे शहराची वाहतूक सेवा पुन्हा विस्कळीत झाली. मूळ वेतनासह 12,000 रुपयांची वाढ करण्यासह इतर मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला. महापालिका परिवहन मंडळाला 15 दिवसांची मुदत देण्यात आली होती. मात्र अद्यापही निर्णय न झाल्यानं कर्मचारी आक्रमक झाले. या संपामुळे प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत.
आमचे 3 वर्षापासून मागणी प्रलंबित होती. त्याच्यामुळे विषय असा आहे की आमची वारंवार आम्ही पत्रव्यवहार करून पण आम्हाला कुठली प्रकारची आमची मागणी पूर्ण न झाल्यामुळे आम्ही संप पुकारलेला आहे.
गेल्या 15 दिवसात पण तुम्ही मागणी केली होती.
हो, आम्ही लेखी स्वरूपात त्यांना दिलेलं होतं, त्यांनी पण लेखी दिलं. त्याच्यानंतर आम्हाला कुठले इंटिमेटम आले नसल्यामुळे कारणाने आम्ही हा संप पुकारलेला आहे.
किती दिवस संप राहणार हा?
हा बेमुदत आहे सर आमचा संप.
या सगळ्या संदर्भात अपडेट्स घेऊया आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, आत्ताचे अपडेट्स काय आहेत? काही हालचाली प्रशासनाकडून झाल्या आहेत का हा संप मिटवण्यासाठी?
नक्कीच सकाळपासूनच Citylink बसचा संप सुरू आहे. गेल्या 9 वेळा हा संप झालेला आहे. पगारवाढीसाठी हा संप केला जातोय. याआधी देखील पगारवाढ व्हावी, त्याचबरोबर 3 महिन्याचे त्यांचे पगार थकले होते, यासाठी हा संप करण्यात आला होता. मात्र आता पगार वाढीसाठी हा संप करण्यात आलेला आहे. प्रशासनाशी आणि Citylink कर्मचाऱ्यांची याबाबत चर्चा सुरू आहे, मात्र कुठल्याही प्रकारचा तोडगा यात निघत नाहीये. सिटीलिंकचे जे कर्मचारी आहेत ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. अजून देखील काही पर्याय निघालेला नाहीये. मात्र जोपर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संपावर ठाम राहू अशी भूमिका त्या Citylink कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता प्रशासन आणि कर्मचारी यामध्ये नेमकी काय संवाद होतो आणि यातून काय तोडगा निघतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.